शेतकऱ्यांसाठी 7 ठळक घोषणा. चौथी अपडेट ही अतिशय प्रत्येकासाठी महत्त्वाची आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. सूर्यघर योजना एक महत्त्वाकांक्षी उपक्रम आहे. योग्य पात्रता आणि सबसिडीच्या माध्यमातून आपल्या घरात सौर ऊर्जा प्रणालीची स्थापना करण्यास मदत करते. त्यामुळे या कार्यक्रमात सहभागी होणे आणि सौर ऊर्जा वापरणे हे प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. आता 2 नंबरची अपडेट पाहूया. राज्यात कृषी विषयात विविध संशोधन होत असून यामधून नव्याने उदयास आलेली बी बियाणे, पिके, फुले व फळांच्या जातीची मोठ्या प्रमाणावर जनजागृती करण्यात येईल. शेतमालाची उत्पादकता वाढवण्याकरता राज्य व केंद्र शासनाच्या वतीने सहकार्य करण्यात येईल, असे प्रतिपादन या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या दरम्यान सांगितलेले आहे. आता 3 नंबरची अपडेट पाहूया. 3 नंबरची अपडेट ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. त्याच्यानंतर आपल्याला 4 नंबर अपडेट पाहायचे आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, महापालिका आयुक्त, पोलीस आयुक्त आणि पोलीस अधीक्षक यांच्याशी ई प्रणालीद्वारे संवाद साधला. सामान्य नागरिकांचे दैनंदिन जीवन सुकर व्हावे, ईज ऑफ लिव्हिंगसाठी 7 कलमी कृती कार्यक्रम या ठिकाणी निश्चित करण्यात आलेला आहे. तर शासनाचा प्रत्येक लाभ प्रत्येक नागरिकांकडे पोचला पाहिजे यामागचं हे उद्दिष्ट आहे. आता 4 नंबरची अपडेट पाहूया. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आज या ठिकाणी स्वामित्व योजनेचा लाभ शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी तालुका आणि पंचायत स्तरावर एकूण 149 या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार आहे. तर स्वामित्व योजनेबाबत माहितीचे सादरीकरण भूमी अभिलेख विभागामार्फत करण्यात येणार असून त्यामुळे जनतेला योजनेच्या लाभाची माहिती मिळणार आहे. तर शनिवारी दिनांक आज 18 जानेवारी 2025 रोजी दुपारी 12:30 वाजता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी स्वामित्व योजनेअंतर्गत 50 लाखाहून अधिक घरमालकांना मालमत्ता कार्ड आणि सनदचे ई वितरण करतील. तसेच या योजनेतील काही लाभार्थ्यांशी संवादसुद्धा साधणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता आपण 5 नंबरची अपडेट पाहूया. 5 नंबरची अपडेट ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे.
उपलब्ध साधनामध्ये राज्याचे अधिकाधिक क्षेत्र सिंचनाखाली कसे आणता येईल, अधिकाधिक साधनांचा वापर करून महाराष्ट्र दुष्काळमुक्त करण्यासाठी अधिकाऱ्यांनी समर्पित भावनेने काम करावे, यशदा येथे नदीजोड प्रकल्पाबाबत आयोजित कार्यशाळेत जलसंपदा मंत्री यांनी म्हटलेलं आहे. आता पुढची अपडेट पाहूया. पुढची अपडेट ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. केंद्र सरकार शेतकऱ्यांसाठी महत्त्वाकांक्षी योजना आणत आहे. त्यातच आता एक मोठा निर्णय झालेला आहे. केंद्र सरकार ग्राहक आणि शेतकऱ्यांसाठीच्या हितासाठी किंमत स्थिरता राखण्यासाठी वेळोवेळी निर्णय घेत आहे. अत्यावश्यक अन्नपदार्थाची एकूण उपलब्धता आणि परवडणारीकरता सुनिश्चित करण्यासाठी देशांतर्गत उत्पादन, आयात आणि निर्यात धोरणांना प्रोत्साहन देण्यासारख्या उपाययोजना केल्या जात आहे. आता सगळ्यात शेवटची आणि महत्त्वाची अपडेट पाहूया. तर राज्याचे कृषी मंत्री या ठिकाणी माणिकराव कोकाटे साहेब यांची भेट महाराष्ट्र राज्यातील धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्यातील तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी भेट घेतली. शेतकरी बांधवांना पीक भाव संरक्षण देण्याच्या दृष्टीने उत्पादन आधारित पीक भाव संरक्षण विमा योजना सुरू करण्याबाबत माननीय मंत्री महोदयासोबत प्रदीर्घ चर्चा झाली. शेतकऱ्यांचे बाजारभावातील घटीमुळे नुकसान होऊ नये यासाठी पीक भाव संरक्षण योजना लागू करण्यासाठी प्रयत्न सुरू आहे. या ठिकाणी मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी या विषयावर अभ्यासगट गठीत करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.